मारणार आहेत, पण इथलं उठणार समजा गेला या. आम्ही इथलं उठणार नाही. तर त्या दिवशी हायने मदत केली असते तर माझ्या आतमध्ये द्यावी असते समजामध्ये, पण हायने काहीच मदत केली नाही. वाचमीनं सहित बघत बसले काट्यातले बाहेर निघून, पण कोणीच हायने हलगर्जीपणा केला नाही. माझ्या दोन्ही दिरांना आणि माझ्या मालकाला आम्ही तिघांना उचलून नेला या, पण एक साईड धावून आला नाही या. इथं समजा आपल्या इकडले बी होते ना, तरी आले नाही. तर माझ्या लेकराचं कसं घरून टाकलं.
बीडमध्ये काही दिवसांपूर्वी ऊसतोड मजूर आणि Reel star गणेश डोंगरे यांचा ऊस कारखान्यात ट्रॉलीखाली दबून मृत्यू झाला होता. या प्रकरणी डोंगरे कुटुंबियांना मदत मिळावी या मागणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कारखान्यावर ऊसतोड कामगारांनी तीव्र आंदोलन केलं. डोंगरे यांच्या नातेवाईक आणि आंदोलकांनी कारखानाच बंद पाडला. Reel star आणि ऊसतोड मजूर असलेल्या गणेश डोंगरे यांचा 3 जानेवारी 2026 रोजी उमरगा तालुक्यातील भाऊसाहेब बिराजदार कारखान्यावर ऊस ट्रॉलीच्या अपघातामध्ये मृत्यू झाला होता. गणेश डोंगरेंच्या मृत्यूनंतर प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. घटनेला 6 दिवस उलटले तरी कारखाना प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. एवढंच नाही तर डोंगरे कुटुंबियांना मदतही दिली नाही. त्यामुळे डोंगरे कुटुंबीय आणि स्थानिकांनी कारखान्यासमोर जोरदार आंदोलन केलं. मयत गणेश डोंगरे याच्या पश्चात 3 लहान मुली आहेत. त्यांच्या कुटुंबीय आणि मुलांना 10 लाखाची मदत करण्याची मागणी नातेवाईकांनी केली होती, पण कारखाना प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे कारखान्यावर अपघातामध्ये मृत्यू झालेल्या गणेश डोंगरेच्या कुटुंबाला मदत न केल्यामुळे नातेवाईक आक्रमक झाले. कारखान्याच्या गव्हाणीमध्ये उतरून महिला मुलाबाळांसह आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतप्त झालेल्या आंदोलकांनी उमरगा तालुक्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या क्यू एनर्जी संचलित भाऊसाहेब बिराजदार कारखाना बंद पाडला. या आंदोलनामुळे काही काळ तणाव निर्माण झालं. कारखान्यात मोठा गोंधळ निर्माण झाला होता. त्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. 3 जानेवारी 2026 रोजी गणेश डोंगरे आणि त्याची पत्नी अश्विनी हे लातूर जिल्ह्यातील साखर कारखान्यावर ऊस तोडण्यासाठी गेले होते. साखर कारखान्यात वजन काट्याजवळ ऊस मोजणीसाठी बरीच गर्दी होती. त्यामुळे आपला नंबर येण्यासाठी गणेश डोंगरे आणि त्याचे साथीदार वाट पाहत होते. यावेळी अश्विनी यांनी फेसबुकवरती एक व्हिडिओ लाईव्ह केला. यामध्ये अश्विनी दाखवतीये की ड्रायव्हर लोकांनी गाड्या उभ्या केलेल्या आहेत. काही लोक इथं बनवून खात आहेत. कारखान्यावर गाडी लवकर खाली होत नाही, त्यामुळेच इथंच थांबावं लागतंय. जर गाडी नसेल तर दंड द्यावा लागतो. आमची तर ऊसाची बैलगाडी आहे, असं ती सांगत होती. तितक्यात ज्या ठिकाणी गणेश बसला होता तिथं ऊसाची ट्रॉली उलटली. ऊसाच्या ट्रॉलीखाली दबून गणेश डोंगरेचा मृत्यू झाला. मात्र उपस्थित असणाऱ्या लोकांना अजूनही गणेश डोंगरेच्या कुटुंबियांना न्याय कधी मिळणार याची अपेक्षा आहे.
अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा Bindhast Marathi news.